संपूर्ण महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याचे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले हजरत ख्वाजा शमना मिरासाहेब या दर्ग्याचा उरूस दिनांक चौदा जानेवारीपासून सुरू होणार आहे. दिनांक तेरा जानेवारी रोजी रात्री दहा वाजता गंधरात्र, चौदा जानेवारी रोजी पहाटे चर्मकार समाजाचा मानाचा गलेफ अर्पण केला जाणार आहे. रात्री दर्गा खादिम जमात यांच्यातर्फे कव्वालीचा कार्यक्रम आणि पंधरा जानेवारी रोजी सकाळी सहा वाजता शासनाचा गलेफ आणि गंधलेपची विधी आणि महाप्रसाद वाटप होणार आहे. अब्दुल करीम खान साहेब यांच्या शिष्यांची ऐतिहासिक चिंचेच्या झाडाखालील संगीत वादन हा कार्यक्रम पार पडणार आहे. हे सर्व कार्यक्रम नियोजित वेळेत होणार आहेत. महापालिका निवडणुकामुळे फक्त उर्सानिमित्ताने लागणारे पाळणे आणि स्टॉल हे दिनांक सतरा जानेवारी नंतर लागणार आहेत. हे तारखेनुसार होणारे विधी हे त्याच तारखेला होणार आहेत, असे आवाहन दर्गा खादिम जमाततर्फे करण्यात आले. यावेळी मुतवल्ली शरीक मसलत मुश्रीफ हे सर्व दर्ग्याचे प्रमुख पुजारी उपस्थित होते.
नमस्कार, मी असगर शरीक मसलत, हजरत ख्वाजा शमना मीरा दर्गा खादिम पुजारी. या ठिकाणी जनतेच्या माहितीसाठी आज ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. हजरत ख्वाजा शमना मीरा साहेबांचा सहाशे एकावन्नावा उरूस हा तेरा तारखेपासून चालू होणार आहे आणि उरुसाचा मुख्य दिवस जो आहे ते चौदा जानेवारी आहे आणि पंधरा तारखेला गंधलेपचा कार्यक्रम होणार आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी उरूस जे आहे आमच्या उर्दू तारखेप्रमाणे साजरा करण्यात येणार आहे. काही लोकांची गैरसमज झालेली आहे की या ठिकाणी निवडणुका चालू आहेत किंवा आचारसंहिता चालू आहे, त्यामुळे उरूस पुढे ढकलला का अशी जी चर्चा चालू आहे ते सात साफ साफ खोटी आहेत. वास्तविक उरूसचे जे कार्यक्रम आहेत, तेरा तारखेला संदलचे मटके म्हणजे गंधरात, चौदा तारखेला सकाळी मानाचा गलेप अर्पण करून या ठिकाणी उरुसाला सुरुवात होणार आहे आणि उरुसाचा मुख्य दिवस हा चौदा जानेवारीच आहे आणि पंधरा तारखेला सकाळी नऊ वाजता गंधलेपचा कार्यक्रम होणार आहे आणि त्याच्या अगोदर महाराष्ट्र शासनाचा गलेपसुद्धा या ठिकाणी अर्पण करण्यात येणार आहे. पंधरा तारखेला चार वाजता दर्गा पटांगणामध्ये कुस्त्यांचं मैदान होणार असून पंधरा तारखे रात्रीपासून अब्दुल अब्दुल करीम खान साहेब यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने संगीताचा कार्यक्रम जो आहे पंधरा, सोळा आणि सतरा असे तीन दिवस साजरा करण्यात येणार आहे येणार आहे. उरुसामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल झाला नसून फक्त या उरुसामध्ये जे लागणारे दुकान आहेत, खेळणी पाळणी हे जे दुकान आहेत ते दुकानं जी आहेत सोळा तारखेला मतमोजणी झाल्यानंतर रात्री सोळा तारखेला रात्रीपासून दुकानं लागायला चालू होणार असून सतरा तारखेपासून या ठिकाणी दुकानं सुद्धा लागणार आहेत. तरी भाविकांनी या उरुसाच्या कार्यक्रमाची सर्व माहिती व नोंद घ्यावी अशी मी दर्गा खादिम जमाततर्फे आपल्या सर्वांना विनंती करतो.